अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की गुरुवारी आपल्याला काही सेवा उपाय करायचे आहेत आणि हे उपाय जर प्रत्येक महिलेने आपल्या घरामध्ये दर गुरुवारी केले ना तर तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या संसारामध्ये तुम्हाला चमत्कारिक बदल असे घडून येतील. तुमचे जे आर्थिक अडचणी आहेत त्या बऱ्याच प्रमाणात दूर होतील. अर्थात तुमच्या इच्छा मनोकामना या पूर्ण होण्यास तुम्हाला मदत होईल. भावी असे उपाय आणि सेवा आहेत, नक्कीच सर्वांनी करायला विसरू नका. जर महिलांना जमत नसेल तर पुरुषांनी सुद्धा केले तरी काहीच हरकत नाही. बघा, गुरुवारी मला माहीत आहे रोज आपल्याला शक्य होत नाही या सगळे उपाय आणि सेवा करायला, पण गुरुवार हा आपला गुरूंचा वार आहे आणि गुरुवारी आपल्याला या सेवा आणि उपाय आवर्जून सगळ्यांनी आपला वेळातला वेळ काढून नक्की करायला सुरुवात करा आणि त्यानंतर तुम्ही बघा की आपल्या आयुष्यामध्ये खरंच किती बदल घडून येतो. तर बघा, गुरुवारी सगळ्यांनी सकाळी लवकर उठून सूर्याला अर्घ द्यायचा आहे, सूर्याला जल अर्पण करायचं आहे. सूर्याला जल अर्पण करताना तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. जर तांब्याचा तांब्या नसला तर स्टीलचा घेतला तरी चालणार आहे. तर पाणी घेऊन त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्याने तुम्हाला सूर्याला जल अर्पण करायचं आहे. बघा, जेव्हा आपण पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकतो त्यामुळे काय होतं, आपला गुरु मजबूत होतो, आपलं गुरुबळ स्ट्रॉंग होतं आणि आपल्याला कधीही कोणत्या कामामध्ये अपयश येत नाही. असंही तुम्ही रोज सूर्याला जल अर्पण करून बघा, तुमच्या ज्या काही अडचणी आहेत ना तुमच्या कामातल्या त्या बऱ्याच प्रमाणात दूर होतात. आणि त्यातल्या त्यात जेव्हा तुम्ही हळद टाकतात ना चिमूटभर, तुमचा गुरु मजबूत व्हायला सुरुवात होते, तुमच्या कामातले अडथळे दूर होतात, तुम्हाला यश मिळायला लागतं. त्यानंतर बघा, तुम्हाला तुमचा घराचा मुख्य दरवाजा आणि उंबरठा स्वच्छ पुसून घ्यायचा असतो आणि उंबरठ्याला तुम्हाला हळदीचं लेपन करायचं असतं. हळदीचं लेपन का करायचं असतं? हळदीचं लेपन केल्याने आपल्या घरातली जी काही नकारात्मकता आहे ती घराच्या बाहेर पडत असते. त्याचप्रमाणे बाहेरची जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. आपल्या घरामध्ये प्रसन्न आणि सकारात्मक वातावरण तयार होतं. आणि त्यातल्या त्यात गुरुवारी जेव्हा आपण हळदीचं लेपन उंबरठ्याला करतो ना, तेव्हा गुरुवार गुरुवार या दिवशी आपण पिवळे वस्त्र, पिवळं दान करत असतो बघा, पिवळ्या रंगाचं, कारण पिवळा रंग हा गुरूंशी संबंधित आहे. आणि जेव्हा आपण हळदीचा लेपन उंबरठ्याला करतो तेव्हा तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की हळदीचा रंग सुद्धा पिवळा आहे आणि त्याचा डायरेक्ट संबंध आपल्या गुरूंशी येतो आणि आपलं गुरुबळ मजबूत होतं. अर्थात काय, आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता अखंड वास करते आणि त्याचप्रमाणे आपल्या घरातली जी काय नकारात्मक ऊर्जा आहे, जी काही अलक्ष्मी आहे, जे काय दारिद्र्य आहे ते घराच्या बाहेर पडायला सुरुवात होते. म्हणून गुरुवारी हळदीचं लेपन प्रत्येकाने करावं. त्यानंतर बघा, तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या घरामध्ये स्वामींची मूर्ती किंवा फोटो प्रत्येक स्वामी भक्ताकडे असणारच आहे आणि गुरुवार या दिवशी आपल्याला आपल्या गुरूंच्या मूर्तीवर किंवा फोटो जर असेल तर फोटोला तुम्हाला फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि मूर्ती जर असेल तर मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर जर तुमच्याकडे स्वामींना तुम्ही वस्त्र परिधान करू शकत असाल, तुमच्याकडे वस्त्र असेल तर मूर्तीवर अर्थात तुम्ही वस्त्र परिधान करू शकता. स्वामींना चाफ्याची फुले खूप आवडतात. जर तुमच्याकडे पिवळा सोन चाफा असेल ना तर अवश्य तुम्ही ते फुलं स्वामींना अर्पण करू शकता. जर पिवळा चाफा नसेल तर पिवळे झेंडूची किंवा केशरी झेंडूची फुलं तुम्ही अर्पण करू शकता. बघा, तुमची सेवा, तुमचा भाव शुद्ध असणं हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही काय अर्पण करता, स्वामी म्हणणार नाही की मला तू चाफ्याचीच फुलं आणून दे किंवा मला हीच फुलं पाहिजे, असं अजिबात नाही. स्वामी तुमची भक्ती बघतात, तुमची श्रद्धा बघतात, तुमचा मनातला भाव किती शुद्ध आहे ते स्वामी बघत असतात. त्यामुळे तुम्ही शुद्ध भावाने जे काही स्वामींना अर्पण कराल, जी काही स्वामींची साधी भोळी तुम्ही पूजा कराल, अर्थात स्वामी ते स्वीकारणार आहेत. त्यामुळे टेन्शन घेऊ नका की आपल्याला हीच फुलं पाहिजे आहेत, तीच फुलं पाहिजे, असं अजिबात नाही. कोणतीही सेवा आपल्या यथाशक्तीनुसार करायची असते. पण गुरुवारी तुम्ही जर या सेवा केल्या, उपाय केला तर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला अनेक बदल घडून आलेले दिसतील. हां, आणि तुम्हाला एक गोष्ट सांगायची राहिली की गुरुवारी, दर गुरुवारी आपल्या घरातली जी काही तुळस आहे, तुळशी मातेला तुम्हाला कच्चं दूध अर्पण करायचं आहे. लक्ष्मी प्राप्तीचा सगळ्यात प्रभावी उपाय हा आहे. तुम्ही दर गुरुवारी हा उपाय अवश्य करून बघा. तुळशी मातेला कच्चं दूध, जे तापवलेलं नसतं, तर कच्चं दूध तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यामुळे लक्ष्मी माता तुमच्या घराकडे खेचली जाते. तर तुम्ही हा उपाय अवश्य करून बघा आणि याचा तुम्ही अनुभव घेऊन बघा, खूप प्रभावी असा उपाय आहे. आता बघा, दिवसभरात आपल्या गुरूंसाठी तुम्ही काही सेवा करू शकता. जमेल तितक्या सेवा. जर तुमच्याकडनं रोज स्वामींच्या सेवा करणं शक्य होत नसेल तर गुरुवारी तुम्ही अवश्य आपल्या गुरूंसाठी सेवा केलीच पाहिजे. जर आपले गुरु आपल्या पाठीशी असतील ना तर आपल्याला कधीही जीवनामध्ये कोणत्याही संकटांना तोंड द्यावं लागत नाही. जरी संकटे आली तरी गुरुची कृपा एवढी असते ना तरी ती संकटे आपल्याला अगदी फुलाप्रमाणे भासतात. मी तुम्हाला नेहमी सांगत असते बघा, जर आपलं गुरुबळ मजबूत असेल, आपले गुरु आपल्या पाठीशी असतील तर अजिबात भिण्याचं कारण नाही. कारण की आपले गुरु जर आपल्या पाठीशी असतील तर बघा कोणतंही दुःख संकट आपलं काहीच वाईट करू शकत नाही, काहीच वाकडं करू शकत नाही. म्हणून आपल्या गुरूंची सेवा करणं हे खूप जास्त महत्त्वाचं असतं. त्यानंतर गुरूंसाठी तुम्ही काही सेवा करू शकता, जसं की तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्रास तुम्ही अकरा माळी जप करू शकता. गुरुवारी तुमच्याकडनं रोज अकरा माळी जप करणं होत नाही ना, तुम्ही गुरुवारी करा. त्यानंतर बघा, स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं तुम्ही एक पारायण तुम्ही या दिवशी करू शकता. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही सेवा करू शकता. तुम्ही अकरा वेळेस तारक मंत्र म्हणू शकता. या ज्या काही सेवा मी तुम्हाला सांगितल्या या तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार करू शकता. तुम्हाला जर वाटलं की मी अकरा माळी जप नाही करू शकत, तुम्ही तीन माळी घ्या, पाच माळी घ्या, सात घ्या किंवा एक घ्या, पण अगदी मनापासून पूर्ण भक्तिभावाने श्रद्धेने तुम्हाला सेवा करायची असते, लक्षात घ्या. तारक मंत्र तुम्ही अकरा वेळेस म्हणू शकता. तारक मंत्र अकरा वेळेस म्हणायला तुम्हाला दहा मिनिटं भरपूर झाले. तुम्ही दहा मिनिटं आपल्या स्वामींसाठी काढू शकतात. लक्षात घ्या, तुम्हाला जर आठवडाभर सेवा करायला वेळ मिळत नसेल, पण तुम्ही आठवड्यातून एकदा हा गुरुवार आपल्या स्वामींसाठी द्या, हा वेळ तुम्ही आपल्या गुरूंसाठी द्या. बघा, आपण जेव्हा परमेश्वराला वेळ देतो ना तेव्हा तो आपला वेळ कधीच वाया जात नाही. लक्षात घ्या, त्याची परतफेड परमेश्वर आपल्याला करत असतो. आपण आपल्या स्वामींकडे खूप मागत असतो, मला स्वामी हे पाहिजे ते पाहिजे, आपल्या मनात खूप इच्छा असतात, खूप आकांक्षा असतात, पण जर आपण स्वामींना वेळच देत नसो तर त्याचा काय फायदा आहे? तुम्हीच बघा, आपण आपल्या मनाशी हा प्रश्न विचारायचा की आपण स्वामींना किती वेळ दिला पाहिजे आणि किती वेळ आपण देऊ शकतो. तेवढा वेळ काढून तुम्ही स्वामींसाठी, स्वामींच्या सेवेसाठी अवश्य द्या. बघा, स्वामी तुमचा कोणताही वेळ वाया जाऊ देत नाही, तुमची कोणतीही सेवा स्वामी वाया जाऊ देणार नाही. तुमच्या प्रत्येक सेवेचं फळ तुम्हाला स्वामी अवश्य देणार. पण तुम्ही सुद्धा स्वामींसाठी वेळ काढायला शिका, स्वामींच्या सेवेसाठी तुम्ही वेळ काढायला शिका. मला माहीत आहे सगळ्यांचं रुटीन खूप बिझी आहे, सगळ्यांना खूप कामं आहेत, परंतु आपल्या कामातला किती वेळ आपण काढू शकतो आपल्या सेवेसाठी हे आपलं हे आपलं आपण ठरवायचं आणि तेवढा वेळ आपल्या सेवेसाठी तुम्हाला द्यायचा आहे. मी नाही रोज म्हणत, पण गुरुवार असा निवडा की तुम्हाला या दिवशी सेवा करायची आहे. त्यानंतर बघा, तुम्ही या दिवशी पिवळं वस्त्र परिधान तुम्हाला करायचं आहे. बघा, गुरुवार मी तुम्हाला सांगितलं की त्याचा संबंध डायरेक्ट आपल्या गुरूंशी येतो, पिवळ्या रंगाचा. आणि लक्षात घ्या, तुम्ही गुरुवारी पिवळे वस्त्र परिधान करून बघा, तुमच्या लाईफमधले जे काही फायनान्शियल प्रॉब्लेम आहेत ना ते सुद्धा बऱ्याच प्रमाणात दूर होतात. अर्थात काय, लक्ष्मी प्राप्तीसाठी सगळे उपाय प्रभावी आहेत. तर तुम्ही पिवळे वस्त्र तुम्ही परिधान करू शकता. जर नसेल शक्य तर काहीच हरकत नाही, पण तुमच्याकडे जर असेल तर अवश्य परिधान करण्याचा प्रयत्न करा. या दिवशी तुम्ही पिवळ्या रंगाचं दान करू शकता. गोरगरिबांना ज्यांना गरज आहे त्यांना तुम्ही दान करू शकता पिवळ्या रंगाचं. पिवळी मिठाई तुम्ही वाटा, पिवळे वस्त्र तुम्ही दान करू शकता किंवा पिवळी केळी, केळीसुद्धा पिवळी असते, ती तुम्ही दान करू शकता. याने सुद्धा तुम्हाला खूप अनुभव येईल. बघा, हे सगळे उपाय खूप प्रभावी आहेत, अवश्य करण्याचा प्रयत्न करा. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही दान धर्म करू शकता. अजिबात असं नाही की तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊन तुम्हाला किंवा तुमचं मनच नाही आहे आणि तुम्ही बळजबरी करायचं आहे म्हणून करत आहे असं अजिबात करू नका. मनापासून पूर्ण श्रद्धेने तुम्हाला या सगळ्या सेवा, उपाय, दानधर्म तुम्हाला करायचा असतो, लक्षात घ्या. तर हे सगळे उपाय आहेत ते तुम्हाला गुरुवारी करायचे आहेत. आपल्या गुरूंसाठी गुरुवारी जमेल तितकी सेवा अवश्य करा. त्याचबरोबर आपले कर्मसुद्धा चांगले ठेवा, कारण की कोणतेही सेवा उपाय तेव्हाच काम करतात जेव्हा आपले कर्म चांगले असतात. म्हणून हे जे काही उपाय मी तुम्हाला सांगितले हे सगळ्यांनी अवश्य करण्याचा प्रयत्न करा. दर गुरुवारी, नाही रोज शक्य पण आठवड्यातून एकदा हा गुरुवार आपल्या गुरूंसाठी वेळ काढा. तुमच्यावर सुद्धा गुरुकृपा होईल आणि तुमच्या आयुष्यातले जे काही अडथळे आहेत, ज्या काही अडचणी आहेत, जे दुःख संकट आहे ते सुद्धा बऱ्याच प्रमाणात कमी होताना तुम्हाला दिसतील आणि याचा अनुभव तुम्हाला शंभर टक्के आल्याशिवाय राहणार नाहीत. आणि लक्षात घ्या, गुरुवारी असा एक वार निवडा ना की त्या दिवशी आपल्याला सेवा फक्त स्वामींसाठी करायची आहे. त्या दिवशी सेवा करताना स्वामींना काहीच मागू नका, फक्त आणि फक्त स्वामींसाठी सेवा करा. कारण जेव्हा आपण निस्वार्थी भावनेने कोणतीही सेवा करतो ना, त्याचं फळ आपल्याला त्वरित मिळतं आणि शंभर पटीने जास्त मिळत असतं. म्हणून बघा, काही सेवा अशा करायच्या की त्यामध्ये आपल्याला कोणताही स्वार्थ नाही, ज्या फक्त आपण आपल्या गुरूंसाठी करत आहोत, अशा भावनेने काही सेवा करायच्या असतात. तर चला, ही खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.